आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज सत्याच्या आणि मराठ्यांच्या काटा आहे म्हणजे मी याला बाजूला काढत तर आपलं काहीतरी होऊ शकतं नसता दिल्लीतलं माझं वजन कमी होईल आणि राज्यातलं होईल हे छत्तीस आमदारांची बैठक घेतलेली त्यांनी आणि याच्यात सांगितल्या मराठ्यांच्या आमदार भिडा म्हणून ते आता दोन चार जण नव्हती ते तुटून पडली मधी आता त्यांना कळत आता त्याला आणाव लागण अमेरिकेवर कॅनडावर मतदान इथून नाही तिकडून आता आणून करू लय वळवळ करीत होता ना जाती कोण बोलायचं तर पक्षाच्या नेत्याकून बोलायला ने बोला लागला त्याने मोठं केलं की तुला गोरगरी मराठीने मोठं केलं बोलून गेला त्यांच्या समाधानासाठी तिथं पण इकडं तोंड ज्यांनी तुझ्या तो डोक्यावर हमेशा बोलायला टाकला यांच्याशी द्यायचा आता मग त्यांचं मत काय की दहा टक्के शुक्राला लावा नसता याला मध्ये टाक याच्यासाठी हे गुन्हे चालू आहेत पण आता कोणी सहकारीच घ्यायला तयार नाही तुम्ही जर असं करणारच असा तर मग आमच्या एक वाटलं केशासाठी मी जर म्हणलं यासाठी नेमले मराठी सोडून देतो जातो पळून जर राहतो समजा दोन तिकडे चालन का संकटाला सामोरं जायला लागतं मराठ्यांनी संकट असले याच्यापेक्षा मोठा लोक वाढलेले कितीही गुन्हे दाखल केले तर आमच्या पोरासाठी गुन्हा दाखल होतोय आम्ही घ्यायला तयार आहे दुसऱ्यांसाठी घेतले हे तर स्वतःच्या पोरासाठी घ्यायला लागलो आम्ही आणि ते बी खोटे काहीच न केलेले गुन्हे घ्यायला तयार आहेत आम्ही तर तुला काय करायचं ते दहा पंधरा दिवस करशील तिथून पुढे काय तो आता राहणार सगळे त्यांचे तिघाचे तिघा इतका चौघात कोणाला माहित मला मेळ लागा ना त्यांचे किती जण सांगणार आणि सांगितलं पण नाव सांगणं चांगलं नाही दादा हा हे खूप मोठा विषय शेवटी काय असतं माझ्या आजूबाजूचं मी काय करतोय हे जर गृहमंत्र्याला मुख्यमंत्र्याला माहित होणार असलं तर याचा अर्थ हे आजूबाजूचे माझ्याशी गोड बोलतात आणि तिकडे पण बोलतात याचा अर्थ असा आहे मग तुम्ही जर माझे पुढू शकता मग कशाच्या जोरावरती मला नाही माहिती तुम्ही कशाच्या जोरावरती ते माझं संघ येत नाही तुम्ही संघ पण पण मी जर आता यांना म्हणतोय तू सरक बाजूला तू तू दुसऱ्या पार्टी जातो मी ते बॉम्ब लाईल तिकडे विरोधात मराठ्याचं त्यापेक्षा मला माहीत असून तुलाही चांगलाय मला माहिती आहे हे सांगत आहे सगळं तरी पण म्हणतो तुलाही चांगला आहे सध्या कारण मला माहिती आहे मराठ्यांच्या विरोधात हे जो कारण स्वार्थ इतका भयानक असतो स्वस्वार्थ समाजाच्या स्वार्थासाठी माणूस मरायला भेट नसतो स्वस्वार्थ इतका भयानक असतो समाजाला सुद्धा बघत नसतो तसं माझं जस समयेत होतय तसं साहेब मी बी समाजासाठी माझी जीवाची बाजी लावली त्यामुळे कोणाच्या तरी मी पण हृदयात बसलेलोय तिथं पण मग तिथं अधिकारी असेल तिथं कर्मचारी असेल तिथं नेता असेल तिथं आमदार असेल तिथं मंत्री असेल तिथं कामगार सफाई कामगार असेल एखादा तिथले वकील असतील तिथले कुणीतरी असतील त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील कोणीतरी मला तिथं मानणार असणार आहे ते बेपाठ्या मला सांगतो तेव्हा म्हणून तुला मायाला का आजार लागलो राह देवी लय जायला लागला असं असं चालू साहेब असतघरात शिरलेले आहेत आम्ही भावनेनं घरात शिरवलो जर कोणाला रुपया देऊ शकलो नसलो तर भावना बसलेली लोकांची करायचं मग मनात कुठे ठेवतोय सांगतोय दहा धरण प्रत्येक वेळेस या सायटीला सांगणार ती माझ्याकडे आली का तिला सांगणार ते म्हणते ना माझ्या माग शरद पवार ये उद्धव ठाकरे म्हणतेच ना ते ते माग माया दो वजन हो तर ते सांगतो मला सगळ्यात जास्त फोन तुमच्याच आमदाराच्या झाले तुमचे सार तीन त्याच्या आमचे तिकिटासाठी पळत असते ना सगळंच काय त्याने मोजक सांगितलं मला बस झालं म्हणलं नको सांगू पुढे छत्तीसा मोजक सांगितलं बस झालं दुसऱ्या दिवशी सावध झालो मी त्यांनी चांगलं काम केलं पुण्याचं त्यांना सगळ्यात मोठा राग आलेला आहे ते बी सांगतो मध्ये सगळ्यात मोठा राग आहे मी सगळ्याला पाणी पाहिजेत मी सगळ्यांना पाणी पाहिजेत माझ्या पुढं महाराष्ट्रात कुणीच नाही मी सगळ्यांना पाणी पाजितो पण हे आपल्यातला सांगणारा शकुणी कोण बहुतेक त्यांना ते सगळ्यात मोठी ती चिडे म्हणून दुसऱ्या दिशे यासाठी एका रात्री ठरलं यासाठीच विधानसभा अध्यक्षांनी सकाळी मंजुरी दिली गृहमंत्र्यांनी पाच मिनिटात ताडकून उभा राहिले अंमलबजावणी करण्यात येत आहे हे हे रात्री ही सगळ्यात मोठी ती मग जवळ पण कुणी असू शकतो सांगणारा सगळ्यात मोठी साहेब तसंच असत आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाइक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा